होळीचा सण सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. वाईट विचारांची आहुती म्हणजे होळी. आज स्वारगेट चौकामध्ये व- बलात्कारी, अत्याचारी जी प्रवृत्ती वाढत आहे, जी विकृती वाढतीये, त्याच्या विरोधातलं जे आहे ते राक्षसाचं दहन जे आहे ते आज इथं करण्यात आलं. जे जातीवाद सुरू आहे त्या राक्षसाचं दहन इथं करण्यात आलं. वंदे मातरम संघटनेचे सचिन जावगे आणि त्यांच्या टीमने ही नवीन संकल्पना इथं मांडलेली होती आणि ही प्रवृत्ती, ही विकृती समूळ नष्ट व्हावी यासाठी आज स्वारगेटच्या आंदोलनातून संपूर्ण महाराष्ट्राला हा जो आहे तो संदेश देण्यात आलेला आहे.
होळी सण करू साजरे, माध्यम जरासे वेगळे. आपण अग्नी कशाला देतो की होळी अग्नीला अशासाठी देतो की त्या अग्नीतनं नवीन ऊर्जा तयार व्हावी आणि ती नवीन ऊर्जा तयार होण्यासाठी या स्वारगेट चौकात जो प्रकार घडला दत्ता गाडेचा, नराधमांनी ज्या महिलेवरती बलात्कार केला त्याला लवकरात लवकर फाशी झाली पाहिजे. राष्ट्रात वरती हा कोर्टावरती निकाल लवकर लागला पाहिजे. वाल्मिक कराडनी जे प्रकार केलेला आहे, संतोष देशमुखांची हत्या, त्या वाल्मिक कराडला फाशी झाली पाहिजे. जात धर्मपंथ हा भारतीय असला पाहिजे. वंदे मातरम संघटनेच्या माध्यमातून गेली अनेक वर्ष अशा होळींचं आयोजन केलं जातं. सण करू साजरे, माध्यम जरासे.